Audio Jungle.
हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत रेणापूर शहरात स्वातंत्र्यवीरांचा स्मरण व देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम साजरा. तहसील कार्यालय, नगरपंचायत कार्यालय, श्रीराम विद्यालय व शहरातील सर्व शाळांच्या वतीनं <clears throat> आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी हर घर तिरंगा कार्यक्रम अंतर्गत रेणापूर शहरात भव्य रॅली व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास रेणापूर तालुक्याच्या तहसीलदार मंजुषाताई भगत मॅडम, मुख्याधिकारी मंगेश शिंदे, नायब तहसीलदार श्रावण उगले, सुभाष कानडे, रामेश्वर स्वामी, तालुका क्रीडाधिकारी सुरेंद्र कराड, श्रीराम विद्यालय रेणापूरचे प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे, केंद्रीय मुख्याध्यापक पडिले सर, प्राथमिकचे मुख्याध्यापक सतीश मोरे सर, पर्यवेक्षक अनिल कुटवाड सर, <clears throat> सांस्कृतिक विभाग प्रमुख अमृतेश्वर स्वामी यांची उपस्थिती होती. रेणापूर शहरातील स्वातंत्र्यवीरांच्या राजे खुमसे परिवारातील सदस्यांचा सत्कार करण्यात आला. रेणापूर शहरातून प्रभातफेरी काढण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणा देत मुली बाजार मैदानात एकत्र झाली होती. राष्ट्रगीत, राज्यगीत घेऊन हर घर तिरंगा शपथ घेण्यात आली. श्रीराम विद्यालय, वीरमाता जिजाऊ इंग्लिश स्कूल, जिल्हा परिषद केंद्रीय शाळेच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रभक्तीपर समूहगीत व देशभक्तीपर नृत्य सादर केले. तिरंगा रंगातील वेशभूषा आणि राष्ट्रभक्ती नृत्याने <clears throat> शास्त्रीय नृत्य, झेंडागीत, लेझिम नृत्याने वातावरणात चैतन्य निर्माण झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमृतेश्वर स्वामी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नगरपंचायत पाणीपुरवठा अभियंता विशाल विभूते, नगर अभियंता मंगेश देशमुख, लेखाधिकारी अमोल बाजुळगे, तलाठी बुबने, महादेव बन, दिलीप शिंदे, प्राध्यापक एल आर शेवाळे, सुरेखा बस्तापुरे, मानंदा माने, ओम हार्डे, श्री उगिले, नगरपंचायत रेणापूरचे कर्मचारी वृंद यांनी परिश्रम घेतले. विद्यार्थी, नागरिक, पालक मोठ्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. या सुंदर, अभिनव आणि नाविन्यपूर्ण अशा उपक्रमामधून रेणापूर शहरामध्ये देशभक्तीचं वातावरण तयार झालं होतं. या सर्व कार्यक्रमामध्ये आबालवृद्ध, नागरिक, व्यापारी, वेगवेगळ्या क्षेत्रातील मंडळींनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचं सगळीकडे कौतुक होत आहे.